सुपरफास्ट आढावा. donald trump यांनी पंतप्रधान narendra modi यांचं पुन्हा गुणगान गायलंय. मी मोदींच्या खूप जवळ आहे आणि त्यांच्या वाढदिनी फोन करून बोललो असं ट्रम्प म्हणाले. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या पन्नास टक्के tariffs नंतर मोदींनी ट्रम्प आणि अमेरिकेला टाळायला सुरुवात केली होती आणि इतकंच नाही तर रशिया आणि चीनसोबत नव्यानं संबंध स्थापन करण्याच्या हालचालीही सुरू झालेल्या होत्या. भारताच्या या अनपेक्षित प्रत्युत्तरानंतर ट्रम्प यांची भाषाच बदलली असून आता ते मोदींना लगट करण्याचा प्रयत्न दररोज करत आहेत. पाकिस्तानला गोंजारत ट्रम्प यांनी भारत आणि मोदींची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलेलं नाहीये. त्यामुळे काल बोलताना ट्रम्प यांनी मोदींसोबत माझे खूप चांगले संबंध आहेत असंही म्हणालेले आहेत. दोन्ही देशातल्या व्यापार करारावर अजूनही चर्चा सुरू आहे. काही तज्ज्ञांच्या मते अमेरिका भारतावरचा पन्नास टक्क्यांचा कर पंधरा टक्क्यांपर्यंत खाली आणेल. अमेरिकन गुंतवणूकदार सध्या hindenburg research नं केलेल्या आरोपांच्या प्रकरणातून SEBIनं गुरुवारी उद्योगपती gautam adani आणि त्यांच्या समूहाची निर्दोष मुक्तता केली आहे. अदानी समूहावर झालेल्या कोणत्याही आरोपांचा पुरावा आढळलेला नाहीये असं SEBIने स्पष्ट केलंय. इनसायडर ट्रेडिंग, समभागांच्या किमतींबाबत लबाडी तसंच प्रवर्तकांनी पालन करायच्या नियमांचं उल्लंघन अदानी समूहाकडून झालेलं नाहीये असं SEBIने स्पष्ट केलंय. anil ambani यांच्यासह पाच जणांविरुद्ध बीसीसीआयच्या सीबीआयनं येस बँकेतल्या घोटाळ्याप्रकरणी आरोपपत्र दाखल केले. यामध्ये येस बँकेचे सहसंस्थापक rana kapoor, त्यांची पत्नी बिंदू तसंच राधा आणि रोशनी या दोन मुलींचा समावेश आहे. या पाच जणांनी मिळून येस बँकेला दोन हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपयांना गंडा घातल्याचा आरोप आहे. anil ambani यांची पत नसतानाही येस बँकेनं अनिल धीरूभाई अंबानी ग्रुपला कर्ज दिलं आणि हेच कर्ज नंतर rana kapoor आणि कुटुंबाच्या कंपन्यांना कर्ज म्हणून दिल्याचा सीबीआयचा आरोप आहे. अभिनेत्री आणि खासदार kangana ranautच्या नेहमीच तिच्या बेधडक आणि अतार्किक वक्तव्याबद्दल प्रसिद्ध आहे. तिच्या अशाच एका वक्तव्याची आणि व्हिडिओची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. हिमाचल प्रदेशामध्ये सध्या महापुरानं हाहाकार माजवलेला आहे आणि आजही तशीच परिस्थिती आहे. एका पूरग्रस्त महिला आपलं गाऱ्हाणं मांडत असताना ते ऐकून घेण्याऐवजी कंगनानं आपल्यावरच्या संकटाचं गाऱ्हाणं मांडलंय. या महापुरात माझं सुद्धा नुकसान झालंय. माझ्या रेस्टॉरंटचा महिन्याचा खर्च पंधरा लाख रुपये आणि कमाई तर पन्नास रुपये सुद्धा होईना असं कंगनानं म्हटलंय. माझंही दुःख तुम्ही समजून घ्या, माझ्यावर काय संकट आलंय ते जाणून घ्या असंही हिमाचल प्रदेशला दहा हजार कोटी रुपयांची मदत मिळाली आहे आणि सरकार काय काय करू शकतंय हे मी बघते असंही कंगना म्हणाली आहे.
मेरा भी घर यहाँ पे है, मुझ पे क्या बीतती होगी। मेरा भी रेस्टोरेंट यहीं पे है, जिससे कल पचास रुपए का बिजनेस हुआ है, पंद्रह लाख की सैलरी ही है, पचास रुपए का बिजनेस हुआ है, मुझ पे भी क्या बीतती। मेरी भी तो, मेरी दर्द भी आप समझिए ना, मैं भी इंसान ही हूँ, मैं भी अकेली लड़की हूँ इस समाज में, आप ही की तरह एक सिंगल वुमन हूँ, तो मेरी भी आप आपदा समझिए। मुझे आप ऐसे अटैक मत करिए कि कंगना जो है कहीं से क्वीन ऑफ इंग्लैंड है और हमें कुछ कर नहीं रही है, ऐसा कुछ नहीं है। मैं भी एक अपना कमाने खाने वाली खुद।
मनसे अध्यक्ष raj thackeray आज अंबरनाथ आणि कल्याण दौऱ्यावर जाण्यासाठी रवाना झाले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर आणि कल्याण डोंबिवलीतील पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधतील. सकाळी दहा वाजता अंबरनाथमधील पनवेलकर हॉलमध्ये पहिली बैठक होईल, तर दुसरी बैठक दुपारी बारा वाजता कल्याणमधील गुरुद्वारा हॉटेलमध्ये पार पडेल. निवडणूक रणनीती आणि संघटनात्मक बळकटीवर या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray सक्रिय झालेत. काल शिवसेना भवनामध्ये शाखा प्रमुख आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यामध्ये निवडणुकीच्या तयारीबाबत ठाकरे यांनी सूचनाही दिल्या. आता याच अनुषंगानं दुपारी चार वाजता महिला पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना भवन येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीलाही uddhav thackeray स्वतः उपस्थित राहतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकदिवसीय चिंतन शिबिर nagpur येथे पार पडत आहे. nagpuraतील the express the Empress palace hall इथे हे शिबिर पार पडेल. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अध्यक्षतेमध्ये दिवसभर चालणाऱ्या या चिंतन शिबिरामध्ये पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते तसेच महाराष्ट्र सरकारमध्ये असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री सहभागी होतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर होत असल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. विदर्भामध्ये विशेषतः फडणवीसांच्या बालेकिल्ल्यामध्ये हे शिबिर होत असून राष्ट्रवादी आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर nagpurला पार पडत आहे. nagpur शहरापासून वर्धा रोडला इम्प्रेस पॅलेस नावाचा एक मोठं हॉल आहे आणि या ठिकाणीच या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी चिंतन शिबिर असं या शिबिराला नाव, नाव देण्यात आलं असून लोकशाही न्याय समता दोन हजार पंचवीस अशा पद्धतीची टॅगलाईन ठरवण्यात आलेली आहे. या शिबिराच्या निमित्तानं राज्यभरातील सर्व महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. खरं तर या आज या शिबिरासाठी अनेक मान्यवर मंत्री यासोबतच उपमुख्यमंत्री ajit pawar येणार आहेत, त्यामुळे सुरक्षेची खास व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. आजच्या या शिबिराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विदर्भातून आपल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकताना पाहायला मिळत आहे आणि याची तयारी म्हणून आजचं हे चिंतन शिबिर nagpurमध्ये घेण्यात आलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा गुलाबी रंग वापर करून कुठेतरी महिला मतदारांना पुन्हा पाहतोय. कॅमेरामन रुपेश शेलार, निलेश बुदावले, abp माझा, nagpur.
nagpur हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. अशातच अजित पवारांनी हा भाजपचा महत्त्वाचा म्हणजे फडणवीस आणि गडकरींचा बालेकिल्ला मानण्यास नकार दिलाय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. विदर्भ कोणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही, असं महत्त्वाचं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. तसंच विदर्भ प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळा निकाल देतो असंही अजितदादा म्हणाले. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना जास्त जागा हव्या आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय.
विदर्भ प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही. या विदर्भाने वेगवेगळ्या इलेक्शनच्या काळात वेगवेगळे निकाल दिलेले हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आमच्याही शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या, आमच्या राष्ट्रवादीच्या, आमच्याही कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा आहेत की बाबा इथं आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी nagpurातून मनोज जरांगेंवर sharad पवारांवर निशाणा साधलाय. जालन्याच्या antarwali saratiमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली होती. या हल्ल्याच्या नियोजनामध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदाराचा सहभाग असल्याचा खळबळजनक आरोप भुजबळांनी केलाय. तसंच त्या दगडफेकीमध्ये पोलिसांवरही हल्ला करण्यात आल्याचं भुजबळ म्हणाले. या हल्ल्यामध्ये चौऱ्याऐंशी पोलीस जखमी झालेत, ज्यामध्ये महिला पोलीस देखील होत्या, असाही दावा भुजबळांनी केलाय. त्यामुळे sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडून तो आमदार कोण असा सवाल उपस्थित होतोय.
रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा यांनी सांगितलं. आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला.
nagpurातील समता परिषद कार्यकर्ता संवाद मेळाव्यातून भुजबळांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. जो जरांगेंना समर्थन करेल त्याला निवडणुकीत पाडा असं भुजबळ म्हणाले. तर मराठा आरक्षणाच्या जी आरमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्याचंही भुजबळ यावेळी म्हणालेले आहेत. मराठ्यांना दिलेलं आरक्षण संविधानानं दिलेल्या कायद्याच्या विरुद्ध असल्याचं भुजबळ म्हणाले. तसंच आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका अशी विनंती देखील भाषणातून भुजबळांनी केली आहे.
शपथपत्राच्या आधारे निर्णय घेणं जातीचं हे भारतात कुठेही मान्य नाही, ते कायद्याच्या संविधानाच्या विरुद्ध आहे. किंवा आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, ते म्हणतात आरक्षणाला, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही.
भाजपा आमदार gopichand padalkarांनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली आहे. जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत पडळकरांनी अत्यंत खालची टीका केली आहे. टीका करताना पडळकरांनी जयंत पाटलांचा एकेरी उल्लेख केलाय, तर जयंत पाटलांवर गंभीर आरोपही केलेत. या टीकेमुळे पडलकर पडळकरांना महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा विसर पडलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस गोपीचंद पडळकरांना आवरणार तरी कसं असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर सुसंस्कृत भाजपला पडळकरांची ही भाषा मान्य आहे का असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केलाय. तर राज्याचे कृषी मंत्री भरणे सध्या अतिवृष्टी संदर्भात बोलतात, आपण थेट जाऊयात.
जे आमदार आहेत ते मात्र आता कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर व्हावा अशी मागणी जी आहे ती सातत्यानं करता करतात. तुमच्या पक्षातले जे देखील मराठवाड्यातले आमदार ajit पवारांना भेटले, त्यांनी देखील ओला